आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. पाबळ या गावामध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत? नामदार दिलीप वळसे पाटील वर्सेस देवदत्त निकम अशी लढाई आंबेगाव तालुक्यामध्ये होत आहे. लढाई कशा पद्धतीने होणार आहे? चुरस निर्माण झालेली दिसते आहे. काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत? सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणता इलेक्शनचं वारं?
इलेक्शनचं वारं एकदम जोरात आहे वळसे पाटील साहेब.
कसं काय एकतर्फी वळसे पाटील साहेब?
हो, एकतर्फी वळसे पाटील साहेब.
का बरं, काय कारणाने?
साहेबांची एकतर्फी निवडणूक होण्याचं कारण साहेबांचं डोंगरा एवढं काम हीच साहेबांची एकतर्फी निवडणूक हेच मोठं ध्येय.
पण आता साहेब याच्यापूर्वी 7 वेळा निवडणुका लढले, परंतु ही निवडणूक साहेबांना जड जाते असं वातावरण निर्माण झालंय.
नाही नाही, हा लोकांमध्ये चुकीचा संभ्रम पसरवला जातोय की साहेबांना ही निवडणूक जड जाईल म्हणून. कुठल्याही प्रकारची साहेबांना निवडणूक जड नाही. वातावरण एकदम चांगलं आहे. आज आमच्या पाबळगावची परिस्थिती पाहता आमच्या पाबळगावामधून कमीत कमी 2000 मतांचं लीड ह्या पाबळगावातून साहेबांना पडेल.
इकडे ह्या 42 गावांचा प्रश्न नेहमी ऐरणीवर येत असतो. कारखान्याला सभासद करून घेतलं नाही त्याबद्दल नाराजी आहे. मग त्या डिंब्याचा बोगदा हा एक विषय येत आहे. काय सांगाल तुम्ही?
खऱ्या अर्थाने नामदार दिलीपराव वळसे पाटील, आम्ही ह्यावेळेस पहिल्यांदाच साहेबांना मतदान करतोय. प्रथमतः आम्ही पहिले शिवसैनिक आणि गेल्या पंचवार्षिकपर्यंत आम्ही साहेबांच्या विरोधात काम केलं, परंतु ह्या इलेक्शनला आम्ही साहेबांच्या खांद्याला खांदा लावून साहेबांचा प्रचार करतो. याच्या मागचं कारण असं की आम्ही 6 ते 7 महिन्यापूर्वी साहेबांना जोडले गेलो आणि ज्यावेळेस आम्ही साहेबांच्या जवळ गेलो त्यावेळेस साहेबांची कामं जी डोंगराएवढी कामं आहेत ती आम्हाला जवळ गेल्याच्या नंतर कळालं. आज तुम्ही पाबळची परिस्थिती पाहता, पाबळमध्ये MSCBचं मोठं केंद्र ह्या ठिकाणी झालंय. त्यानंतर सरकारी दवाखाना, आमच्या पाबळ ग्रामस्थांची कुठलीही मागणी नसताना साहेबांनी आम्हाला डायरेक्ट अचानक असा धक्का दिला, सुखद असा धक्का दिला आनंदाचा, की तुमच्या पाबळला एक मोठं ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं. हे ग्रामीण रुग्णालय, त्यानंतर पाबळ गावातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व मुलांना म्हणजे 10वीच्या नंतर कॉलेजसाठी खेडला जावं लागायचं, शिक्रापूरला जावं लागायचं, इकडं म्हणजे बाहेर गावी जायला लागायचं. परंतु साहेबांनी आमच्या पाबळगावाला अनुदानित कॉलेज देऊन या ठिकाणी आजूबाजूच्या सर्व सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी सोय केली. आणि राहता करता डिंब्याचा विषय, डिंब्याचा बोगदा काल निलेश लंके असतील, त्यानंतर साहेबांचे पवार साहेबांचे जे काय रोहित पवार यांनी त्यांच्या भाषणात स्पष्टपणे सांगितलंय की डिंब्याच्या धरणामधून पाणी नगरला तिकडं नेणार म्हणजे नेणार. म्हणजे याचा अर्थ असा की यांचा पूर्णपणे डाव आहे की इकडचं पाणी, आंबेगावचं पाणी, डिंब्याचं पाणी हे तिकडं पळवायचं. आणि आता साहेबांनी आपल्या प्रत्येक भाषणामध्ये सांगितले, माझी ही पंचवार्षिक निवडणूक ही फक्त पाण्यासंदर्भात असणार आणि मी पाण्याचा विषय घेऊन या निवडणूक लढवणार आहे. आणि जेवढाही माझ्या काळामध्ये आता जिथे जिथे पाणी नाही त्या ठिकाणी पाण्याचं काम या पुढल्या पंचवार्षिकमध्ये करणार आहे.
काल शरद पवार साहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी वळसे पाटील साहेबांना यावेळेस पाडा, त्यांनी गद्दारी केली असे टोकाचे काही शब्द वापरले.
आता खऱ्या अर्थाने आजच साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये साहेबांनी संपूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. गद्दार हे कोणाला म्हणतात? साहेबांनी सांगितलं की सर्व आमदार ह्या ठिकाणी शरद पवारांच्या साहेबांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली सर्व आमदार एकत्र आले आणि सर्व आमदारांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की आपल्याला म्हणजे जे आत्ताचं सरकार आहे या सरकारमध्ये सामील व्हायचंय. मग सर्व आमदारांनी की आपण सर्व एकमताने जाऊन ह्या सरकारमध्ये सामील होऊ. मग आपण जेव्हा एकमताने साहेबांना विश्वासात घेऊन आपण सरकारमध्ये जाऊ अशा प्रकारे जर ठरवलं असेल तर याच्यामध्ये गद्दारीचा विषय येतो कुठे, हे आज साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मग आपण एकमताने जर जात असेल तर त्यात गद्दारीचा विषय येतो कुठे, बरोबर आहे की नाही? मग अशा प्रकारचे साहेबांनी आज पूर्णपणे तिथे सांगितलेलं आहे.
सभेला तर गर्दी खूप होते. समजा काल शरद पवार साहेबांची सभा होती किंवा देवदत्त निकम यांनी फॉर्म भरला, त्याही दिवसाला सभा मोठी झाली.
त्या सभा मोठी झाली. शरद पवार साहेब हे अख्ख्या देशाचे नेते आहेत, मग साहेबांचे विचार ऐकण्यासाठी ही सर्व जनता जमली असेल.
काय वाटतंय तुम्हाला?
वाटतंय याच्यामध्ये, वाटतंय याच्यात विषयच नाही. ह्या ठिकाणी दिलीपरावजी वळसे पाटील कमीत कमी 40 ते 50 हजारच्या मतांनी लीडने निवडून येणार, याच्यात कुठलीही शंका नाही.
तुम्ही आधी म्हटले आम्ही शिवसेनेचं काम करत होतो, आता यावेळेस साहेबांचं काम करताय. तुम्ही कोणत्या शिवसेनेचं काम करत होते? उद्धव ठाकरे गटाचे करत होते की शिंदे गटाचे?
आम्ही आता खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनंतर जेव्हा शिंदे साहेबांनी या ठिकाणी उठाव केला त्यानंतर आम्ही शिंदे साहेबांचे शिवसैनिक आणि त्यानंतर शिंदे साहेबांच्या महायुतीमध्ये आज उमेदवार आहेत आमच्या महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील. मग आम्ही महायुतीमध्ये असल्यावरती या ठिकाणी साहेबांचं आणि साहेबांचा विकासाच्या दृष्टिकोन विकासावरती भर आहे. आज तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो, माझी 700 वस्तीची लोकसंख्या आहे, या वस्तीवरती साहेबांनी फक्त या 6 महिन्यामध्ये 6 ते 7 कोटी रुपये निधी दिला या 6-7 महिने. मग जर ह्या 6-7 महिन्यामध्ये जर साहेब 6-7 कोटी रुपये निधी देणार असेल तर विकासाचा महामेरू हे साहेबच आहे, हे आज आम्हाला कळाले. म्हणूनच आम्ही दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे आहे.